आज बीडच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीत काय घडलं? बीडचे पालकमंत्री आहेत टकाटक सूट बोट घालून मस्त झेंडा वंदन करून आले होते का चालले होते माहित नाही, पण एका निवृत्त सैनिकांनी बीडच्या पालकमंत्र्यांना काळा झेंडा दाखवला. एका निवृत्त सैनिकाला जर बीडच्या पालकमंत्र्यांना काळा झेंडा दाखवावासा वाटत असेल, ही वेळ जर एका माजी सैनिकावर येत असेल, तर अरे ज्यांच्या जीवावर जे सीमेवर लढले, जे सीमेवर उभे आहेत म्हणून आज तुम्ही इथं झेंडा वंदन करू शकता, आज आम्ही देशाचा स्वातंत्र्योत्सव साजरा करू शकतो, त्या देशाच्या सैनिकांवर जर महायुतीच्या सरकारमध्ये ही वेळ येत असेल आणि एका निवृत्त सैनिकाला बीडच्या पालकमंत्र्यांना काळा झेंडा दाखवावा लागत असेल, तर या सरकारचं करायचं काय, ही गोष्ट लक्षात ठेवा.